Sanchar news bulletin. सोलापुरात चालू झालेल्या श्री सिद्धेश्वर कृषी व औद्योगिक प्रदर्शनामध्ये 3 फुटाची म्हैस एक महत्त्वाचे आकर्षण ठरली आहे. या खास म्हैशीबद्दल माहिती घेण्यासाठी आम्ही तिच्या मालकाशी संवाद साधला. यावेळी त्यांनी म्हटले की, ही म्हैस प्रजनन, वाढ आणि आहारातील खास प्रक्रिया आणि काळजी घेतल्यामुळे ही अत्यंत लहान उंचीची झाली आहे.
नमस्कार, माझे नाव अनिकेत त्रिंबक बोराटे, राहणार मलवडी, तालुका माण, जिल्हा सातारा. तर आम्ही सिद्धेश्वर कृषी महोत्सवामध्ये कालपासून आलेलो आहोत. तर या प्रदर्शनामध्ये आपल्या एक जगातील सर्वात बुटकी म्हैस म्हणून आपण या ठिकाणी आणलेलं आहे. तर ह्या म्हशीची साधारण उंची एक 3 फूट, लांबी 6 फुटापर्यंत आहे. तर ही आपल्या गोट्यातील पहिल्याच वेताला झालेल्या आहे म्हशीला. त्यानंतर ह्या म्हशीचा आपले तिसरं वेत झालेलं आहे, तरी जे उंची साधारण तेवढीच राहिले 3 फुटापर्यंत. तर ह्या म्हशीचं वैशिष्ट्य म्हणजे चालण्याचं वगैरे काय ताप नाही त्याचा. ते चालते, पळते, सगळ्या प्रकारे डोंगरात चरण्यासाठी पण असते बऱ्यापैकी ती. त्याचबरोबर सगळ्या प्रकारचा चारा खाते, त्यात काय प्रॉब्लेम येत नाही. तर ही आपले सुरुवातीचे प्रदर्शन आहे. जर ह्या म्हशीचा पाहण्यासाठी यायचं असेल तर आपण सिद्धेश्वर कृषी प्रदर्शनामध्ये जरूर यावे.